सर्व रसिक मित्रांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज दिनांक एकतीस मे हा आमच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय दिवस. बरोबर सेहेचाळीस वर्षापूर्वी सौ आशा व मी आमच्या सहजीवनाचा श्री गणेशा केला होता. नुकतीच दहावीची परीक्षा दिलेल्या एका अबोध व अबोल कन्येने गृहस्थाश्रमात प्रवेश केला होता. या सेहेचाळीस वर्षात आयुष्यात अनेक स्थित्यंतरे आली, अनेक चढ उतार आले. सुखदुःखाच्या हिंदोळ्यावर स्वार होत तिने माझ्या खांद्याला खांदा लावत न डगमगता प्रसंगी मलाही सावरत जी वाटचाल केली आहे त्याबद्दलच एक कृतज्ञता म्हणून मी ही गझल लिहिलेली आहे. कदाचित माझ्याही अबोल स्वभावामुळे वा पुरुषी अहंकारामुळे तिच्यासमोर मला व्यक्त न होता आल्यामुळेच हा लेखन प्रपंच करावा लागतो आहे. आणि ही बहुतेक घर घर की कहाणी असावी. प्रत्येक पुरुषाला याप्रमाणेच फिलिंग्ज येत असाव्यात. तर आपण ऐकूया माझी ही गझल कृतज्ञता बायकोप्रती. आलीस जीवनी जेव्हा भांबावलो किती मी, आलीस जीवनी जेव्हा भांबावलो किती मी, तुझ्या आनंदास तेव्हा मी जाणले कधीच नाही. होते कोवळे वय जरी, होते कोवळे वय जरी, प्रौढत्व आले तुला, डोळ्यातल्या स्वप्ना तुझ्या मी ओळखले कधीच नाही. झालीस एक रूप माझ्यात, झालीस एक रूप माझ्यात, जैसे आमटीत मीठ होई, माझ्या रंगात रंगता तू वेगळेपण जपले कधीच नाही. मागणे कधीच नव्हते तुझे, मागणे कधीच नव्हते, निस्वार्थ वागणेच तुझे, फाटक्या संसारात तुझे मन विटले कधीच नाही. करुणी अनेक कामे, करुणी अनेक कामे, सेवा सासू सासऱ्यांची, हसतमुख सदाही कष्टास मोजले कधीच नाही.
होता परिवार मोठा, होता परिवार मोठा, जरी इथे अन तिथेही नवीन नात्यांना तू परके मानले कधीच नाही. The less संस्कारा मुलांना, the less संस्कार मुलांना, माझी फिरतीची नोकरी तुझ्याच त्या समर्पणा मी मानले कधीच नाही. नाही आठवत मजला, नाहीच आठवत मजला, कधी अबोला आपला झाला. परी करण्या कौतुक तुझे, परी करण्या कौतुक तुझे, मन धजले कधीच नाही. होतील तपे चारही, होतील तपे चारही, सहजीवना तुझ्या आणि माझ्या, नाविन्यता तयाची सरली असे वाटले कधीच नाही. माझ्या अशा आकांक्षास्तव, माझ्या आशा आकांक्षास्तव झटली सदाच जी, अशा आशाच्या आशांना मी पुरविले कधीच नाही, मी पुरविले कधीच नाही. मित्रांनो, ही गझल जर आपणास आवडली असेल तर कृपया माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, तसंच फॉरवर्ड आणि लाईक द्या. धन्यवाद.